हॅलो फ्रेंड्स, बघा गौरीला सुद्धा प्रॅक्टिस झाली आमच्यासोबत राहून राहून.
हॅलो फ्रेंड्स, आता 8-10 दिवस राहिले त्याच्यामुळे तर होणारच. हे कंटिन्यू व्हिडिओमध्ये असतात त्याच्यामुळं.
हो, तर आज आम्ही चाललो आमच्या गावची जत्रा बघण्यासाठी. जत्रा तर बऱ्यापैकी उठून गेली आहे, कारण की आता जवळपास 15-20 दिवस होत आले जत्रेला सुद्धा. पण अलीकडच्या गावातली आहे, म्हणजे आमचं खुर्द आहे आणि तिकडं बुद्रुक आहे, म्हणजे लोणी बुद्रुक आणि लोणी खुर्द असं दोन गाव आहे आमच्या इथे. तर मग आमच्या इकडची आहे तर ती नॉर्मलच जत्रा राहिलेली आहे. तर आम्ही ती जत्रा बघण्यासाठी चाललो आहे. आणि आता तिथं काय फक्त रहाट पाळणे वगैरे तर सगळं गेलं आहे. मोठे मोठे आकाश पाळणे असतात. आम्ही मागच्या वर्षी बसलो सुद्धा होतो त्या आकाश पाळण्यांमध्ये, तर खूप मजा आली होती. आणि आज मी, गौरी, आई आम्ही मस्तपैकी चाललो आहे जत्रेमध्ये शॉपिंग करायला. शॉपिंग म्हटलं काय इमिटेशन ज्वेलरीच आहे तिथं सध्या.
ज्वेलरीच आहे.
हां, तर ते सुद्धा बघू आणि आमचं गावसुद्धा गौरीला दाखवायचं आहे, तर ते सुद्धा दाखवून आणते तिला. आणि स्वीटून ते तर गेले पुढं.
तर तुम्ही पण चला जत्रा बघायला आमच्यासोबत.
हो चला. आणि आम्ही काय काय मजा खातो, रगडा पण खायचा आहे, पण आता बघू किती उशीर लागतो किती नाही, त्यावर डिपेंड आहे. तर चला मग आता आम्ही निघालोय. आम्ही आलोय जत्रेमध्ये. बघा गौरी बांगड्या बघते, खूप साऱ्या व्हरायटीज आहे. आणि इकडं पण खूप दुकान आहेत बघा मागे, खेळायच्या वगैरे पण दुकान होत्या, म्हणजे रहाट पाणे, त्यानंतर झोके, ते मोठे मोठे झोके असतात. पण आता जत्रा संपली आहे त्यामुळे नॉर्मल दुकानं चालू आहे, तरी सुद्धा आम्ही शॉपिंग करायला आलोय.
आता टाइम
आणि गर्दी तर खूप आहे. स्वीटूची सुरुवात झाली आहे खायची बुड्डी कमालपासून. काय याला हेच म्हणतात ना बुड्डी कमाल?
कुठे का
हां, तर तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा विचारलं होतं की तुमच्याकडे याला काय म्हणतात, खायचं आहे. तर आता चला आम्ही बघतोय ज्वेलरी. बघा गौरीला आवडल्यात वाटतं. घेतल्या का? कोणत्या घेतल्या? हा,
दाखवतो.
ओ गौरीने घेतल्या बघा.
स्कॅनर दो ना.
गौरीने घेतल्याय मम्मीला बांगड्या. छान आहे ना ह्या, मोठ्या आहे सुटूला नाही ना.
पुढे आहे ना दुकानात.
तर चला मग अजून बघतोय आम्ही, करतो शॉपिंग. आमच्या गावचं ग्रामदैवत आहे म्हसोबा महाराजाचं मंदिर, जे म्हसोबा महाराज देवस्थान. तर आम्ही इथे आलोय आणि गार्डनला लॉक आहे, पण मुलं सगळे वरतून चढून गेलेत. बघा आमचा डुग्गू इकडे बघ, इकडे बघ, त्याचं चालू इकू इकू. चला आता आम्ही दर्शन घेऊन येतो. जत्रेच्या वेळेस आमचं काही जमलं नाही दर्शन घ्यायला यायला, तर आताच आम्ही आता दर्शन घेतोय. खूप नवसाला पावणारा म्हसोबा आहे म्हणे हा. आम्ही पण म्हणजे आई म्हटल्या की मी पण केले होते म्हणे नवस, तर सगळ्यांचेच नवस पूर्ण होत असतात इथे आल्यावर. चला मग आता इकडे चप्पल काढावं लागेल अगोदर, चप्पल काढून त्यानंतर मग जाऊ तिकडे. आमची ढंबा बघा गेली आतमध्ये.
चला मग आता मी सुद्धा दर्शन घेऊन येते. मुलांची तर खूपच मजा असते. बघा ना आता इथं काय घेणं चाललंय का माहिती. काय घ्यायचंय?
हे घेतलं घर स्वीटूला पैसे टाकायला.
काय घेतलं? घर घेतलं. कशाला? सिटीला घर घेतलं. जमा करा पैसे आणि टाका त्यात. हे काय, हे घेतलं का विमान?
कोणता तो कलर घ्यायचा काय? रेड हा घ्यायचा का?
हा छान, छान आहे दोन्ही पण कलर. मुलांना आईनी पण घेतल्या त्या वस्तू, स्वीटूला भांडे आणि उतूला गाडी. पण आता परत त्यांना दोन दोन वस्तू झाल्या. बघा मज्जा असते मुलांची खूप. आणि जत्रा म्हटलं का असंच भेटतं. आम्ही तर मस्तपैकी जत्रा फिरून आलो आहे आणि जत्रा तर खूप भारी होती, पण काहीच मजा आली नाही. मागच्या वर्षी आम्ही जेव्हा गेलो होतो ना तेव्हा आम्ही सगळे गेलो होतो आणि माझ्या लग्नानंतर जत्रा नेमकीच भरली होती. माझं लग्न 8 डिसेंबरला झालं आणि डिसेंबरमध्ये दत्त जयंती असते ना, त्यावेळेस जत्रा असते. तर आम्ही तेव्हा खूप सारे म्हणजे सगळेजण गेलो होतो आम्ही तेव्हा. तर तेव्हा मजा आली होती, कारण की तेव्हा आम्ही पहिल्यांदा रहाट पाण्यामध्ये बसलो होतो. मला खूप जास्त भीती वाटत होती. आम्ही दोघं, ताई भाऊची आणि आई पप्पा तर उत्कर्षला घेऊन खालीच उभे होते. बघा ही हिरोईन खालीच उभे होते आई पप्पा तर मग. आणि आम्ही दोघांनी खूप मजा केली होती तेव्हा रहाट पाळण्यात वगैरे बसलो. यावेळेस तशी काहीच मजा आली नाही, कारण की रहाट पाळणे ते सगळं निघून गेलेलं होतं आणि जत्रा पण फायनली संपली होती. आणि आम्ही तर नॉर्मल शॉपिंग केली, मुलांना घेतलं, त्यानंतर गौरीनी घेतलं तिला बांगड्या वगैरे जे घ्यायचं होतं ते. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.